सोलापूर जिल्ह्याचे आराध्य दैवत असलेले श्री रूपाभवानी देवी माता यांना प्रथमतः आज अभिषेक करून, महाआरती करून, देवीला साडी चोळी अर्पण करून आज खरंच हे सोलापूर जिल्ह्यावर जे मोठं संकट आलेलं आहे, सोलापूर जिल्हा असू द्या, आपल्या तालुक्या बार्शी, वैराग जिल्हा, अ, अ, मंद्रुप, उत्तर सोलापूर, मोहोळ, माढा या हं? बीबी दारफळ, करमाळा या जिल्ह्यावर जे महापूर आलेला आहे, आज देवीच्या चरणी एकच प्रथमतः मागणं आहे की जे आलेलं संकट, ही जी ढगफुटी आहे, ही लवकरात लवकर दूर हो.
शारदीय नवरात्र महोत्सव बावीस तारखेपर्यंत सु- पासून सुरुवात झालेली आहे. या नवरात्र महोत्सव असं राहून दे किंवा श्रावणापासून जे आता जे अतिवृष्टी होत आहे, सोलापूर जिल्हा राहून दे किंवा पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाडा, विदर्भामध्ये, ह्यामुळे सगळीकडे पिकांची ना नासाडी होत आहे. त्यामुळे जीवितहानी सुद्धा काही ठिकाणी होलेले झालेली आहे आणि पुण्या वन्यजीवनाचं सुद्धा हानी हानी झालेली आहे. तर आम्ही देवी रूपाभवानीस एकच मागणं करतो की अतिवृष्टी कमी व्हावे आणि कोणालाही धोका होऊ नये या पद्धतीचे आम्ही सगळ्यांनी मिळून मागणी केलेली आहे. आणि ही रूपाभवानी आपल्याला सगळ्याला तारण तारण करून घेऊन जाणारी आहे आणि आम्ही देवीची हीच अपेक्षा करून ही प्रार्थना करत आहोत.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्यावर आलेल्या अतिवृष्टीच्या संकटातून लवकरात लवकर मुक्ती मिळावी आणि नागरिकांचे पुनर्वसन सुरळीत पार पडावे यासाठी सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने रूपाभवानी देवीची महापूजा सोमवारी रात्री नऊ वाजता भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या महापूजेत मंडळाचे अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांनी देवीचरणी साकडे घातले. यावेळी त्यांच्यासोबत पत्नी हेमलता गायकवाड, मातोश्री रेखा गायकवाड, बहीण महादेवी भोसले, अंजना गायकवाड, सुनीता गायकवाड, मुलगा शिवराज, भैयासाहेब पृथ्वीराज, तीर्थराज यतिराज गायकवाड आणि कुटुंबीय उपस्थित होते. मंडळाचे कार्यकर्ते संकेत गवळी यांच्यासह अनेक भाविकांनी पूजेत सहभाग घेतला. संपूर्ण पूजेदरम्यान वातावरणात भक्ती, श्रद्धा आणि संकटमोचनाची प्रार्थना दुमदुमत होती. देवीच्या चरणी केलेल्या या साकडेमुळे सोलापूर शहर आणि जिल्ह्याला पुन्हा नवे बळ मिळावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.